आजची गोष्ट हुशार टोपीवाला आणि माकडे. एक टोपीवाला आपल्या डोक्यावर टोप्यांची टोपली घेऊन जंगलाजवळून गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चालत होता. टोपीवाला चालून चालून दमतो आणि एका झाडाखाली येऊन झोपतो. त्याला गाढ झोप लागते. त्याच झाडावर काही माकडे राहत होती. ती झाडावरून खाली टोपलीत बघत होती. काही वेळानंतर ती हळूच खाली येतात आणि टोपलीतील सगळ्या टोप्या वरती झाडावर चोरून घेऊन जातात. त्या आवाजाने टोपीवाल्याला जाग येते आणि तो वरती बघतो तर माकडे त्याला चिडवत असतात. मग टोपीवाला त्यांना दगड मारतो तर माकडेही त्याला वरून दगडे मारतात. त्याला लक्षात येते की जसे आपण करतो तसेच माकडे करतात. मग टोपीवाला एक युक्ती करतो. तो आपली स्वतःच्या डोक्यातील टोपी खाली टाकतो. त्याचे बघून माकडेही त्याचे अनुसरण करतात आणि टोप्या खाली फेकतात. टोपीवाला मग पटापट आपल्या सगळ्या टोप्या गोळा करून आनंदाने तेथून निघून जातो.